कुणाकडं? आणि एक साधा दुसरा प्रश्न विचारा की तुम्ही 60 वर्षामध्ये काय केलं? 2014 पूर्वीची रस्त्यांची व्यवस्था काय होती? 2014 पूर्वी राज्यात रस्ते कसे होते? एकमेव या ठिकाणी मोदी सत्तेवरती आल्यानंतर रस्त्यांचं जाळं विणलं गेलं, रेल्वेचं जाळं विणलं गेलं, घर तिथं शौचालय दिलं गेलं, घर तिथं पिण्याचं पाणी दिलं गेलं. प्रधानमंत्री आरोग्य योजनेतून 5 लाख रुपयाचं आरोग्याचं कवच दिलं. आणि इथं जमलेल्या मी माझ्या शेतकऱ्यांना सांगेन की पवार साहेबांना मी प्रश्न विचारतो, 2004 साली स्वामीनाथन आयोग आला, त्या आयोगानं सांगितलं तर की शेतकऱ्याला मदत करा, परंतु तुम्ही केली का? नाही केली. नरेंद्र मोदींनी आपल्या कारकिर्दीमध्ये शेतकरी किसान सन्मान योजना, किसान सन्मान योजना आणली आणि 6,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकलं. राज्य सरकारनं 6,000 टाकलं. अरे वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये केंद्र सरकारनं टाकलं. आपण किती दमडी तरी दिली का? इथं मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहे. अरे ऊसाचा FRP या वर्षी न मागता केंद्र सरकारनं प्रति टन 250 रुपये वाढवला, म्हणजे 250 रुपयानं FRP मध्ये वाढ केली. अरे सरकार शेतकऱ्याच्या बाजूने, दुष्काळ भागाला पाणी दिलं, अनेक पाण्याच्या योजना सुरू झाल्या. आणि म्हणून निश्चितपणानं समोरच्या उमेदवाराला आपल्याला विचारावं लागेल की बाबा तू पवार साहेबांच्या मागणं उभा नेमका राहिलायस कशाला? अरे पवार साहेबांच्या मागणं त्याच्या घरातलं पण कोण राहिलं नाही. अजितदादा बी गेले, कंटाळून गेले. मी परवाच्या सभेत म्हटलं की हे म्हातारं एवढं एवढं कडू आहे, म्हणजे अजितदादाला सुद्धा घरातला कारभार हातात दिला नाही. मी म्हटलं परवा की एक किल्ली कमरेला लावून हिंडतया, पण अजितदादा हुशार निघाला.
अजितदादानं किल्लीचा आणि कुलपाचा नाद सोडला आणि अख्खं घरच उचलून अजितदादा बाहेर पडले, कारण अजितदादाला कळलं की हे काय आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं, देवेंद्र फडणवीस नावाचा एकमेव माणूस असा जन्माला आला की या प्रस्थापितांच्या छाताडावर पाय ठेवून उभा राहिला आणि या सगळ्या घड्या उद्ध्वस्त झाल्या. एकमेव माणूस नाही. शरद पवारांना वाटत होतं की माझ्या एवढा चलाख कोण नाही, कारण या माणसानं जनता दल संपवला, या माणसानं शेका पक्ष संपवला, या माणसानं कम्युनिस्ट पक्ष संपवला, या माणसानं कर्तबगार माणसं राज्यातली संपवण्याचं कटकारस्थान खऱ्या अर्थानं शरद पवार यांनी केलं. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणातला शकुनी मामा कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या शकुनी मामाचा पराभव या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ही जनता केल्याशिवाय अजिबात शांत बसणार नाही, थांबणार नाही. आणि म्हणून निश्चित मला खात्री आहे की यावेळी माढा मतदारसंघामध्ये निश्चित क्रांती होणार आहे, कारण एका बाजूला संजय मामा आहेत, बबनदादा आहेत, इकडं सांगोल्यामधून आमचे बापू आहेत, हे सगळी मंडळी एका बाजूला परिचारक मालक आहेत. अहो, माझ्या निवडणुकीमध्ये साहेब अदृश्य शक्ती ही संजय मामांची होती, म्हणजे मामा पाठीमागे होते परंतु सूत्र सगळे मामा हलवत होते आणि उघड ढाण्या वाघ माझ्या खांद्याला खांदा लावून उभा होता तो रणजित नाईक निंबाळकर हा उघड्या छातीनं माझ्या बरोबर होता. कारण रणजित नाईक निंबाळकर हा रात्रंदिवस काम करणारा व्यक्तिमत्व आहे, पायाला फिंगरी बांधून काम करणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याबरोबर जयकुमार गोरेजी माणमध्ये आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, ह्यांची कुठेही हवा नाही, हे उगाच उठवत असतात, इकडं रान पेटलंय, तिकडं पेटलंय. अहो काय पेटलंय? जिने कारखाना खाल्लं, पतसंस्था खाल्ल्या, त्याच्यासाठी लोकांनी आत्महत्या केल्या. अरे तुम्ही अनेकांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत. या निवडणुकीमध्ये ती जनता तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की कमळासमोरील बटन दाबून रणजित नाईक निंबाळकर यांना प्रचंड बहुमताने विजय करा. धन्यवाद. जय हिंद.
आणि यानंतर आपणा सर्वांना संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी आपण सर्वजण घोषणा देऊया, हात वरती करायचे. बोला बोला जय श्रीराम. आणि यानंतर माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, ज्येष्ठ नेते सन्मान्य बबनदादा शिंदे बोलतायत. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी. आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या. आदरणीय बबनदादा शिंदे बोलतायत या महासंकल्प विजयी सभेच्या निमित्तानं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या महामेळाव्यासाठी उपस्थित असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, व्यासपीठावरील सर्व आमदार, खासदार, उपस्थित सर्व भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, आज खरं म्हणजे आदरणीय देशाचे पंतप्रधान त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण जर पाहिलं, गेल्या 10 वर्षातला विकास ज्या गतिमान पद्धतीनं झालेला आहे, रस्ते असतील, पाण्याच्या योजना असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारे केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक गोष्टी आज केलेल्या आहेत. विशेषतः आमच्या उजनीची परिस्थिती सध्या नाजूक झालेली आहे.
এরপর আমরা কি গাইবো? এরপর আমরা কি গাইবো? আমি যা গাইবো পরের লাইনটা আপনারা গাইবেন।
उजनीवर वर
1 2 3
16-18 धरणं आहेत आणि ती भरल्याशिवाय खाली पाणी येत नाही.
क्या बात! 4 5 6 7 8 9 10 11 12 13 1 2 3
आणि या आपल्याला भविष्यकाळामध्ये तोंड द्यायचं असेल
10 11 12 13 तेरा करो तेरा करो
तर कृष्णा नदीचं पाणी आपल्याला फ्लड डायव्हर्शन योजनेमार्फत या ठिकाणी आणावं लागणार आहे आणि त्यासाठी आपले उपमुख्यमंत्री आणि खासदार प्रयत्नाची पराकाष्ठा करतायत.
इंतजार
आपल्या भविष्यात पुढच्या पिढ्या जर सुखी व्हायच्या असतील तर आपण भाजपला मतदान केलं पाहिजे. खरं म्हणजे विरोधी पक्षाचे उमेदवार 10 उभे आहेत, 10तले एखादा दुसरा येणार आहे आणि तो काय केंद्रात जाऊन करणार आहे. आणि त्या दृष्टीनं पंतप्रधान पदाला 400 पार करण्यासाठी म्हणून आपल्या खासदाराचा त्या ठिकाणी जाणं अत्यावश्यक आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मी एवढंच सांगेन की भविष्य काळामध्ये जे जे प्रश्न आहेत ते ते सोडवण्यासाठी म्हणून खासदार प्रयत्नाची पराकाष्ठा करतील. आज रस्त्याचं जाळं सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड विणलेलं आहे. कुठला गाव राहिलं नाही, मोठं शहर राहिलं नाही, पालखी मार्ग असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कमळाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, एवढीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, अजितदादाच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो.
सन्माननीय आमदार बबनदादा शिंदे साहेब यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि सर्वांना एक विनंती आहे, आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचं आगमन झालंय, पण सगळ्यांनी खाली बसा, खाली बसा. बोला भारत माता की. आणि यानंतर तुमच्या सर्वांशी संवाद साधतायत आपल्या सर्वांचे भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, पुन्हा एकदा भावी खासदार, ज्यांना आपल्याला थेट कुठं पाठवायचंय, कुठं पाठवायचंय? दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सज्ज आहेत आणि आपल्या सर्वांशी संवाद साधतायत पुन्हा एकदा भावी खासदार रणजितसिंहजी निंबाळकर साहेब. विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसा.
उपस्थित विशाल असा जनसागर, महिला बंधू भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी संबोधित करणारे देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या तर्फे मी स्वागत करतोय. आदरणीय या आपल्याला सगळ्यांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. आमदार बबनदादा शिंदे, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार रश्मिताई बागल, माजी आमदार गुदगे, माजी आमदार जगताप साहेब, आमदार रमेश लाड, आमदार प्रसाद लाड.
गाणी बंद करा ना, गाणी लागली वर, गाणी बंद करा.
आमदार प्रसाद लाड साहेब, उपस्थित शिवसेनेचे नेते सावंत साहेब, कल्याणराव काळे साहेब, प्रशांत परिचारक साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, मी शिवरूप खर्डेकर साहेब, आमचे दौलत नाना शितोळे साहेब, मकरंद भाऊ, कल्याणराव काळे साहेब, माग राजकुमार नानांच्या माग आमचे सर्व बसलेले सहकारी प्रल्हाद शिवरूप राजे, रंजन भाऊ, BY Patil. मला माफ करा की सगळ्यांची नावं घेता येत नाहीत. शिवसेनेचे नेते सावंत साहेब, कल्याणराव काळे साहेब, प्रशांत परिचारक साहेब.
तुमच्या सर्वांशी संवाद साधतायत आपल्या सर्वांचे भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, पुन्हा एकदा भावी खासदार, ज्यांना आपल्याला थेट कुठं पाठवायचंय, कुठं पाठवायचंय? दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सज्ज आहेत आणि आपल्या सर्वांशी संवाद साधतायत पुन्हा एकदा भावी खासदार रणजितसिंहजी निंबाळकर साहेब. विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसा.
उपस्थित विशाल असा जनसागर, महिला बंधू भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी संबोधित करणारे देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या तर्फे मी स्वागत करतोय. आदरणीय या आपल्याला सगळ्यांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. आमदार बबनदादा शिंदे, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार रश्मिताई बागल, माजी आमदार गुदगे, माजी आमदार जगताप साहेब, आमदार रमेश लाड, आमदार प्रसाद लाड.
गाणी बंद करा ना, गाणी लागली वर, गाणी बंद करा.
आमदार प्रसाद लाड साहेब, उपस्थित शिवसेनेचे नेते सावंत साहेब, कल्याणराव काळे साहेब, प्रशांत परिचारक साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, मी शिवरूप खर्डेकर साहेब, आमचे दौलत नाना शितोळे साहेब, मकरंद भाऊ, कल्याणराव काळे साहेब, माग राजकुमार नानांच्या माग आमचे सर्व बसलेले सहकारी प्रल्हाद शिवरूप राजे, रंजन भाऊ, BY Patil.
मला माफ करा की सगळ्यांची नावं घेता येत नाहीत. आज हा विशाल जनसमुदाय, बहुतेक या मंडपामध्ये जनसमुदायाला बसण्यासाठी जागा कमी पडेल आणि भर दुपारी आलेल्या या जनसमुदायाचं मी माढा लोकसभेचा विद्यमान खासदार म्हणून मी या ठिकाणी तुमचं स्वागत करतोय. माझी विनंती आहे सर्वांना, पंतप्रधान महोदय या ठिकाणी व्यासपीठावर येणार आहेत, तर कृपया आपण आता सर्वांनी खाली बसून घ्यावे. कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्यावे. माढा लोकसभेच्या निवडणुकीचा हा शेवटचा टप्पामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्याला संबोधित करण्यासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मला आनंद होतोय साहेब, याच्या ठिकाणी मागच्या 5 वर्षापूर्वी याच ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला संबोधित केलं होतं आणि मोदी साहेबांच्या वतीने आदरणीय देवेंद्रजींनी सभेला आश्वासन दिलं होतं की माढा मतदारसंघामधल्या सिंचनाचे प्रकल्प आम्ही मार्गीला लावू. मला या ठिकाणी उभं वचनपूर्तीनंतर आपल्याला बोलताना मला मनापासून आनंद आहे की साहेब, आपला आपण दिलेला त्यावेळेसचा रेल्वेचा शब्द, त्यावेळेसचा वचन रेल पाणी प्रश्नाचा शब्द आपण सोडवला. त्याबद्दल मागच्या 5 वर्षाच्या ज्या कामाच्या बद्दल मी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आदरणीय देवेंद्रजींचे, आदरणीय मोदी साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. आपण साहेब ज्यावेळेस मतदारसंघामध्ये जनता पार्टीच्या ताब्यात आला, एकाही सिंचन परवानगी रद्द झाल्या होत्या, काही सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता नव्हत्या. मला आनंद आहे की या माढा मतदारसंघामधल्या फलटण तालुका असो, माळशिरस तालुका असो, सांगोला तालुका असो, करमाळा तालुका असो, माढा तालुका असो, संपूर्ण मतदारसंघामधल्या माण खटाव तालुक्यासहित सर्व मतदारसंघामधल्या सिंचन योजना आज देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आज मार्गाला लागल्यात. मी आदरणीय अजितदादांचे या निमित्ताने आभार मानणार आहे की फलटणचा अनेक प्रश्नामध्ये मला त्यांची, अजितदादांची या ठिकाणी मदत झालेली आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आल्याबरोबर माझ्या बरोबर असणारे माझे सहकारी मित्र संजय मामा आणि आम्ही एकमेकाच्या विरोधात जरी लढलो होतो तर आम्ही खूप चांगले मित्र गेले 20-25 वर्षाचा असल्यामुळं विकास कामामध्ये आम्ही हातात हात काम गेले त्याचा परिणाम मामांनी मोठ्या मनाने या ठिकाणी स्वीकारला आणि सांगितलं की रणजितसिंह नाईक निंबाळकर पाठिंबा देतोय. म्हणून मला सगळ्यांच्या वतीने मामांच्यासाठी, संजय मामांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवाव्या. आणि आपल्या बरोबर नव्हते आज आबा, रश्मिताई यांच्यासाठी आपण सर्वांनी आणि बबनदादांसाठी आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवाव्या.
नाही, पण मी एवढंच सांगणार आहे साहेब, या जिल्ह्याला सर्वात उजनी धरण हे पूर्ण क्षमतेने गेले अनेक वर्ष भरत नाही. ही चंद्रभागेला आणून मिळवली पाहिजे, त्याचं पाणी उजनीमध्ये आणून सोडलं पाहिजे. 51 TMC ला आपण त्याला तत्वता मंजुरी दिलेली आहे आणि आता लागणारा 14,000 कोटी लागू, 15,000 कोटी लागू, या सोलापूर जिल्ह्याचा आणि सातारा जिल्ह्याचा, त्याचबरोबर पाण्याखाली जाणाऱ्या सांगली आणि सोलापूर जिल्ह्याचा कायमस्वरूपीचा पाण्याचं संकट हे मिटवायचं असेल तर कृष्णा फ्लड डायव्हर्शनला आता आपल्याला मूर्त स्वरूप पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये द्यावं लागणार आहे. लवकरात लवकर आपल्याला आता रेल्वेला आपण महाराष्ट्र सरकारने निधी दिलेला आहे, लवकरात लवकर रेल्वेचं काम आपल्याला या ठिकाणी चालू व्हावं लागणार आहे. या ठिकाणी साहेब टेक्निकल मंजुरी मिळाली असणारा आपला बुलेट ट्रेन मुंबई हैदराबाद नावाच्या मंजुरी मिळाली, तो संपूर्ण या माढा मतदारसंघापासून फलटणच्या टोकापासून अकलूजला स्टॉप करून सोलापूरमध्ये जाणार आहे. या महाराष्ट्रातल्या या दुसऱ्या बुलेट ट्रेनच्या प्रकल्पालाही आपल्याला चालना दे आणि माण तालुका आणि माळशिरसच्या बॉर्डरला असलेला नॅशनल स्टील कॉरिडॉर आमदार जयकुमार गोरे साहेबांनी त्याच्यामध्ये खूप श्रम केलेले आहेत. त्यांना आपल्याला आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी जवळपास 3000 एकरावर पहिला MIDCचा टप्पा उभा राहिलेला आहे.
अब की बार जिंचं आगमन झाले. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की. अब की बार, अब की बार.